शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे मागील 2 दिवसापासून कोकण किनारपट्टी भागात सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी पावसाच्या सरी बरसली आहे. पण आता काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही जिल्ह्यात थंडीची लाट देखील येण्याची शक्यता आहे. आपण सविस्तर डिटेल अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. दररोज तुम्हाला आमच्या हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. मागच्या 24 तासात तापमानात कोणतेही घट झालेली नाही. पुढच्या 24 तासातही विशेष तापमानात घट होईल याची शक्यता कमी आहे. तर दुसरीकडे 9 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात सतर्क राहण्याचे गरजेचे असणार आहे. तर या 9 जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, रायगड, पुणे या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात हुडहुडी भरणार, पुढील 2 दिवस थंडीचा कडाका वाढणार, हवामान विभागाचा दिला आहे अलर्ट. राज्यात काही भागात गेल्या 2 दिवसापासून पावसाने हजेरी लावली असून बहुतांश भागात ढगाळ वातावरण आहे. या वातावरणामुळे सकाळी आणि सायंकाळी जाणवणारी थंडी नाहीशी झाली असली तरी पुन्हा थंडीचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पुढील काही दिवसापासून गुलाबी थंडी पुन्हा अनुभवायला मिळत आहे. विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात शुक्रवारप्रमाणे आज शनिवारी देखील ढगाळ वातावरण होते. मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात ढगाळ वातावरणाचा परिणाम जाणवत आहे. मुंबईसह कोकणातील ढगाळ वातावरण निवळे आणि रविवारपासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा थंडीची स्थिती पूर्ववत होईल असा अंदाज आहे. पुढील 10 दिवस म्हणजेच सोमवार 25 नोव्हेंबरपर्यंत चक्रीवादळाची कोणतीही वातावरणीय निर्मिती दोन्ही समुद्रात सध्या तरी जाणवत नाही. त्यामुळे दरम्यान या काळात महाराष्ट्रात थंडीसाठी वातावरण अनुकूल आहे आणि यामुळे थंडीची लाट देखील येण्याची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर आवश्यक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.